सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सटाणा. आवक तेरा हजार एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक दहा हजार तीनशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक तीन हजार सहाशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंचवीस रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.